मित्रांनो, कुत्र्याच्या भीतीने तुम्ही कधी गाय घराच्या छतावर चढताना पाहिली आहे का? नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहायला हवा. तेलंगणामधील आदिलाबाद जिल्ह्यातील बोराज मंडलच्या निराला गावात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यात एक गाय आपला जीव वाचवण्यासाठी चक्क घराच्या छतावर चढून बसल्याचे दिसून येत आहे. असे सांगितले जात आहे की भटक्या कुत्र्यांच्या एका कळपाने या गायीचा पाठलाग केला. भीतीमुळे गाय पळत राहिली आणि कुत्र्यांपासून स्वतःला वाचवण्यासाठी ती थेट एका घराच्या छतावर चढली. घराच्या छतावर गाय पाहून गावकरी थक्क झाले. गायीच्या वजनामुळे छत कोसळू शकते अशी भीती त्यांना वाटत होती. या व्हायरल व्हिडिओमध्ये गावकरी गायीला खाली उतरवण्यासाठी धडपड असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. मात्र गाय इतक्या उंचीवर कशी पोहोचली हे अजूनही एक गूढच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. बहुतांश लोक हे पाहून आश्चर्यचकित झाले की ही गाय छतावर चढलीच कशी? तर एकाने म्हटलेलं आहे, गाय चाऱ्याच्या शोधात छतावर चढली असेल. तर एका जणाने अजून कमेंट केली आहे, ही गोमाता आहे, हे कुठेही जाऊ शकते. तर एका जणाने कमेंट केली आहे, आता ही गाय चढली तर आहे पण खाली कशी येईल? मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.